इंग्रजी वर्षातलं नववर्ष सुरू होतंय आणि जुन्या वर्षाला आता रामराम करावा लागतोय. हे सगळं खरं जरी असलं तरी संस्कृतीच्या बाबतीत विचार करायचा झाला तर हे आपल्यासाठी नववर्ष नाही आहेच. पण आम्ही काळाच्या ओघात इतके बदलत गेलो, इतकं लोकांचं स्वीकारत गेलो की आमचं कुठं काय आहे आम्हाला शिल्लकच दिसायला तयार नाही. सहज चालता चालता एखाद्याला विचारा, मराठी वर्षातला कोणता महिना चालू आहे रे दादा, तर त्याला ते सुद्धा सांगता येणार नाही. अहो एवढंच काय तर मराठी वर्षातले महिने जे आहेत तर ते क्रमानं सुद्धा सांगणं आम्हाला मुश्किल वाटायला लागतं. म्हणजे इतकं आम्ही लोकांचं स्वीकारत गेलो आणि ते आम्हाला आपलं वाटायला लागलं. काही अडचण नाही, काळ बदलतोय, लोक चंद्रावर जात आहेत आणि आम्ही सांगतो स्वीकारलं पाहिजे, चांगल्या गोष्टी आहेत त्या. पण हे सगळं चालू असताना बऱ्याच काय काय गोष्टी आपल्याकडे येताना पाहायला मिळतात. थर्टी फस्ट नावाचा विषय, आता साधी गोष्ट आहे, आपल्या आजोबा पंजोबाला जर हा विषय विचारला तर त्यांना काय आहे हे माहितीसुद्धा नाही. थर्टी फस्ट म्हणजे डिसेंबरचा शेवटचा दिवस आणि नवं वर्ष चालू होणार आहे, तर तो साजरा करायचा. बरं, साजरा कसा काय करायचा? आपले जुने लोकं सांगतील की बाबा जर ह्या वर्षातला शेवटचा दिवस साजरा करायचा तर कसा करायचा, तर ते सांगतील अशा पद्धतीनं काहीतरी चांगल्या गोष्टी करा, वाईट गोष्टी त्यागा, त्या दिवशी करायचं नाही असा निर्णय घ्या, ह्या सगळ्या गोष्टी ते आपल्याला सांगायला लागतील. पण इंग्रजी नववर्षातला हा दिवस मात्र वेगळाच आहे. या दिवशी प्यावा लागतं, ताईट व्हावं लागतं आणि मग सगळं वर्ष जे आहे तर त्याच्या आठवणी जाग्या कराव्या लागतात, त्याला म्हणतात थर्टी फस्ट. त्या दिवशी दारू प्यायची असते आणि सरकारनं सुद्धा या सगळ्या गोष्टीला जणू काय हातभार लावत थर्टी फर्स्टच्या दिवशी रात्रभर दारूची दुकानं चालू ठेवायचा निर्णय घेतला आहे आणि त्याच्यामुळं तर चार चांदच लागले. पण हे सगळं चालू असताना दुसऱ्या बाजूला एक महत्त्वाचे काही मेसेज फिरतात की थर्टी फस्ट आहे, तुम्ही दारू प्या, प्यायची तर प्या, पण जर थर्टी फर्स्टच्या दिवशी दारू प्यायला कोणत्या गडकिल्ल्यावरती गेले, गडकोटावरती गेले तर मग खबरदार. म्हणजे साहजिकच आपण आपल्या लोकांच्या गोष्टी स्वीकारत असताना आपल्या गोष्टीची वाट कशा पद्धतीनं लावली हे यातनं आपल्याला स्पष्टपणे जाणवायला लागतं. ज्या गडकिल्ल्यांवरती आपल्या मावळ्यांनी रक्त सांडलं, प्राणाचं बलिदान दिलं, स्वराज्य राखलं, त्याला वाढवलं, त्या गडकिल्ल्यावरती आम्ही दारूच्या बाटल्या न्यायला सुद्धा कमी केल्या नाही. थर्टी फर्स्ट साजरा करायला आम्हाला कुठलंच ठिकाण सापडलं नाही, बाकीचे सगळे ठिकाणं जणू काय आमच्यासाठी बंद आहेत आणि त्या दिवशी आम्ही गडकोटावरती जायला लागतो. म्हणजे साधी गोष्ट आहे, आमचा प्रवास कोणत्या दिशेला आहे. म्हणजे थर्टी फर्स्टच्या निमित्तानं तुम्ही पिऊ नका, टल्ली होऊ नका, राडा करू नका असं मला अजिबात म्हणायचं नाही, कारण की चांगला उपदेश करणं सध्या आता लय अवघड काम झालेलं आहे. लोक लगेच घोडे लावायला लागतात एखाद्याला चांगलं सांगायला जा. ही सध्या वस्तुस्थिती पाहायला मिळते. त्याच्यामुळं तुम्ही या सगळ्या गोष्टी साजऱ्या कराव्यात, अवश्य केल्या पाहिजे, काही अडचण नाही. प्यावा, टल्ली व्हावा, सगळ्या जे काही तुमच्या आठवणी आहेत त्यांना उजाळा द्यावा, जे काही करायचं तर करावा, परंतु हे सगळं करण्यासाठीचं ठिकाण मात्र तुमचं घर असू द्या, दुसरी कोणती जागा असू द्या, ना की गडकोट असले पाहिजेत. कारण की हे गडकोट म्हणजे प्रचंड मोठ्या आभाळा एवढ्या पराक्रमाची निशाणी आहे. हे गडकोट म्हणजे आपल्या राजानं गुलामीतनं आपल्याला वाचवलं आहे आणि त्या सगळ्या गोष्टीची निशाणी आहे. हे गडकोट म्हणजे आपल्या राजांचा श्वास आहे आणि हे गडकोट म्हणजे चंद्र आणि सूर्य असेपर्यंत असणारा छत्रपती शिवरायांचा धगधगता इतिहास आहे.
ही गोष्ट मात्र कायम लक्षात असली पाहिजे.
हा वार रे छातीत मी मिसळतो मातीत, हा वार रे छातीत मी मिसळतो मातीत.